उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
ओबीसीचे नेते छगन भुजबळ यांना मंत्रिपद दिले नाही म्हणून धुळे व नंदुरबार जिल्ह्यातील समता परिषदसह ओबीसी समाजामध्ये मोठी नाराजी झाली आहे. समता परिषदेच्या माध्यमातून धुळे व नंदुरबार जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांची आढावा बैठक संपन्न झाली. मंत्रिमंडळ विस्तारामध्ये छगन भुजबळ यांना स्थान न दिल्याने या आढावा बैठकीत सरकारचा निषेध व्यक्त करण्यात आला. लवकरच समता परिषदेच्या माध्यमातून व्यापक धुळे जिल्ह्यात मेळावा लावला अशी मागणी बैठकीत करण्यात आली आणि लवकरच धुळ्यातील माजी मंत्री छगन भुजबळ यांच्या उपस्थितीमध्ये मेळावा घेण्यात येईल असं पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून सांगण्यात आलं.
समता परिषदेची धुळे आणि नंदुरबार जिल्ह्याची बैठक आज या ठिकाणी शिवतीर्थ या ज्येष्ठ नागरिक संघ सभागृहामध्ये संपन्न झाली. या बैठकीमध्ये नंदुरबार आणि धुळे जिल्ह्यातील सर्व ओबीसी समाजातील घटक या ठिकाणी सहभागी झालेले होते. त्यात प्रामुख्याने कुंभार समाज असेल, त्यानंतर या ठिकाणी माळी समाज असेल, सुतार समाज असेल, न्हावी समाज असेल, सर्व बारा बलुतेदार, अठरा बलुतेदार समाजाचे सर्व प्रतिनिधी आज या बैठकीला या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि आजच्या बैठकीमध्ये प्रामुख्याने आदरणीय भुजबळ साहेब यांना मंत्रिमंडळामध्ये स्थान न दिल्यामुळे बऱ्याचशा कार्यकर्त्यांनी या ठिकाणी आपली नाराजी त्यांनी या ठिकाणी व्यक्त केली आणि त्यामुळे एक मोठ्या स्वरूपाची खदखद ओबीसी समाजामध्ये या ठिकाणी, मी खदखद नाही म्हणणार, एक मोठा संताप या ठिकाणी ओबीसी समाजामध्ये दिसून आलेला आहे. आणि त्या निमित्ताने या आढावा बैठकीमध्ये बऱ्याचशा कार्यकर्त्याने आदरणीय भुजबळ साहेबांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी एक मोठ्या महामेळाव्याचं नियोजन करावं असं कार्यकर्त्यांनी या ठिकाणी आपली मतं मांडताना आपले विचार व्यक्त केले. आणि मग त्याला अनुसरून मी कार्यकर्त्यांनी या ठिकाणी हितगुज केलं असता असं दिसलं, कार्यकर्त्यांचा जो होरा आहे तो बघितला आणि म्हटलं ठीक आहे, आपण करू, साहेबांची वेळ घेऊन आपण लवकरात लवकर धुळेमध्ये आपण साहेबांचा एक मोठा महामेळावा घेण्याचं प्रयोजन आम्ही करू असं या ठिकाणी स्थानिक पदाधिकाऱ्यांनी सांगितले आहे. आणि सदर निरोप साहेबांनी साहेबांची वेळ घेऊन आपण यशस्वीपणे हा ओबीसीचा मेळावा ठिकाणी साजरा करू.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.